Good start is half done या युक्तीप्रमाणे 26 जानेवारीला सुरुवात होणार आहे. भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याच्या, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्याच्या कार्याला सुरुवात होणार आहे, गुड स्टार्ट होणार आहे. कारण जळगावचे शिवराम पाटील यांनी आवाहन केलं आहे की पेपरमध्ये आलेलं आहे की कोणतीही पापी पालकमंत्र्यांनी स्वतःहून ध्वजारोहण 26 जानेवारीला ध्वजारोहणचा कार्यक्रम करू नये असं आवाहन केलं आहे. त्यानंतर सैनिक समाज पार्टीने त्याला दुजोरा देऊन पालकमंत्र्यांनाच आवाहन केलं आहे की तुम्ही स्वतःला जर पापी असं समजत असाल तुमच्या अंतर्मनातून, कोणतीही यंत्रणा ते काम करणार नाही, तुम्हीच तुमचं काम करायचं आहे. If you thinks yourself you are guilty, then तुम्ही ते डिसाईड करा, जाहीर करू नका, पण डिसाईड करा, काहीतरी बहाणा करा आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये जी ऑफर आहे पालकमंत्र्याच्या हस्ते ध्वजारोहण करायचं आहे त्याच्यापासून परावृत्त व्हावे. जेणे होणार आहात मान्य आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत आणि ध्वजारोहणचा पवित्र कार्यक्रम आहे, देश पातळीवरचा कार्यक्रम आहे, देशाच्या प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आहे. अशा स्वच्छ आणि पवित्र कार्याला कदाचित तुम्ही आपला हात लावू नये. If you R thinking तुम्ही पापी आहात असं तुम्ही डिसाईड करायचं आहे. सैनिक समाज पार्टीने हा केवळ सल्ला दिला आहे, त्याचं अवलोकन होणार आहे अशी आम्हाला खात्री आहे. कारण तुम्ही काहीतरी बहाणा करा, मला ताप आला आहे, मी आजारी आहे, मला अमुक झालं आहे, मला तमुक झालं आहे. ठीक आहे, तुमच्या नंतर तुमचा कोणी जो असेल त्या जिल्ह्यातला आमदार, खासदार, मंत्री कोणी असेल, तुम्ही आजारी आहात हे तुम्ही सांगितल्यावर तो पण समजून जाईल की काय प्रॉब्लेम काय आहे. तर प्रॉब्लेम असा आहे की या सैनिक समाज पार्टीने आवाहन केलं आहे की तुम्ही जर पापी स्वतःला समजत असाल तर नक्कीच या ध्वजारोहण कार्यक्रमापासून दूर राहावं अशी आम्ही विनंती केलेली आहे. त्यामुळे तुमचं पाठपुरावा करून मग कदाचित कोणीही राजकीय नेता मिळाला नाही, पालकमंत्री येत नाही, आमदार खासदार येत नाही, तर प्रशासनातील जिल्हाधिकारी त्या जिल्ह्याचं ध्वजारोहण कार्यक्रम करणार आहे. त्यामुळे ही सुरुवात आहे. म्हणून मी म्हटलेलं आहे की good start is half done. 26 जानेवारीला याची गुड सुरुवात होणार आहे आणि त्याचा आधार, त्याचा पाठपुरावा हेच राजकीय नेते करून घेणार आहेत, कारण ते पण सज्जन असतातच, परंतु काही कामामुळे त्यांचे हात बरबटले गेल्यामुळे ते स्वतःहून पुढे येणार आहेत आणि या पवित्र कार्यापासून परावृत्त होणार आहेत. त्यामुळे या सर्वांचे धन्यवाद. सैनिक समाज पार्टी तर्फे आभार मानण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.